नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारत चीन सीमेवर झालेल्या संघर्षात भारताचे वीस जवान शहीद झाले आणि जाबाज भारतीय जवानांनी दिलेल्या चोख प्रत्युत्तरात चीनचे त्रेचाळीस सैनिकांचा खात्मा झालाय आणि त्यामुळे लडाखच्या गलवान खोऱ्यातील सीमेवर तणाव निर्माण झालाय. खरं तर सीमेचा वाद मिटवण्यासाठी दोन्ही देशातील सैन्य अधिकाऱ्यांच्या बैठका सुरू होत्या आणि ही हिंसा त्या दरम्यान घडली आहे. त्यामुळे आता देशभरात चीन विरोधात असंतोष पसरला. एकीकडे कोरोनाचं संकट आहे, दुसरीकडे चीनी सैन्यांनी ही आगळीक का केली आहे? सीमेवरच्या हिंसाचारानंतर आता भारताची रणनीती नेमकी काय असणार आहे? तर भारतीय सैन्यांकडून कोणती पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत निवृत्त लेफ्टनंट जनरल Rajendra Nimbhorkar यांच्यासोबत. सर, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर देशभरामध्येच नाही तर जगामध्ये कोरोनाचं संकट आहे. कोरोनाच्या प्रत्येक बातम्या न्यूज एटीन लोकमतवर आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो, सगळे अपडेट्स येत असतात आणि त्यातच आता आणखी एक नवं संकट मोठं उभं राहिलेलं आहे, ज्याला भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. तरी देखील चीनला गलवान खोऱ्यावर एक हाती सत्ता का हवी आहे? याच प्रश्नाने मी तुमच्याशी या चर्चेला सुरुवात करते.
नमस्कार, धन्यवाद तुमचे. सर्वप्रथम चीनला गलवान हा खोरं का महत्वाचा आहे? जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती पाहिली, आप गलवान खोरं कुठे आहे, तर एका बाजूला पहाडाच्या दुसऱ्या बाजूला सियाचीन ग्लेशियर आहे, दुसऱ्या बाजूला दौलत बेग ओल्डी आणि तिथून काराकोरमवर आपण रेंजवर जाऊ शकतो. आणि हे काराकोरम का महत्वाचं आहे, कारण की जो चायनाचा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा तिथूनच जातो आणि जाऊन शेवटी अरबी समुद्राला ग्वादर पोस्टवर मिळतो. म्हणजे हा अरबी समुद्राचा चीनला इथे एक पोर्ट मिळतं. तर त्यामुळे चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर खूप महत्वाचं आहे. आणि तिथे जर आपण दौलत बेग ओल्डीपासून काराकोरमवर आपण इंटर इंटरफिअर करू शकतो. आणि गलवान खोरं जर हे इथून येऊन हा रोड जातो आपला लेहकडून गलवान आणि शेवटी जातो दौलत बेग ओल्डी आणि then त्याच्यानंतर जातो काराकोरमवर.
हम्म
तर त्यामुळे गलवान जे खोरं आहे खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्या आजूबाजूला दोन अजून छोटे छोटे खोरे आहेत, एक आपण जीवन नाला म्हणतो त्याला आणि राखी नाला म्हणतो.
हम्म
तर हे पण दोन खूप महत्वाचे आहेत. आता याच्याबरोबरच एक जे कॉम्प्लेक्स एक तयार होतो त्याचा, आणि तिथून पुढे जायचं असलं तर ते आपल्याला इंटरफेअर करू शकतात किंवा आपण त्यांना इंटरफेअर करू शकतो आणि आपण काराकोरम हायवेवर पण इथून इंटरफेअर करू शकतो.
हम्म
त्यामुळे गलवान हे महत्वाचं आहे.
मात्र जर आपण पाहिलं तर मग पुन्हा एकदा अक्साई चीन पठारापर्यंत पोहोचण्यासाठी ही सगळी धडपड आहे का? यातून चीनला नेमकं साध्य काय करायचंय?
असं म्हणता येणार नाही, कारण की चीन बरोबर आपला जो वाद आहे किंवा सीमावाद आहे तो थोडा कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे एवढा असा सोपा नाही आहे. तर चीन बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी आपली एक म्हणते की ही आमची क्लेम लाईन आहे, म्हणजे अक्साई चीनमध्ये त्यांनी क्लेम लाईन ठरवली आहे, पण आपण त्यांना ॲग्री करत नाही. तशीच मग सेंट्रल सेक्टरमध्ये हिमाचल आणि उत्तराखंडच्या एरियामध्ये, आणि शेवटी मोठी क्लेम लाईन ते करतात अरुणाचल प्रदेशमध्ये वास्पाईल नेफा. तर ह्या तीन ठिकाणी डिस्प्युटेड एरियाज आहे, व्हेरियस डिस्प्युटेड एरिया, त्यामध्ये आपण आपलं म्हणणं वेगळं, त्यांचं म्हणणं वेगळं. तर या याला धरूनच एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एक पीस आणि ट्रँक्विलिटी ॲग्रीमेंट झाली होती की तुम्ही जिथे तुमच्या क्लेम लाईन तुम्ही धरा, आमच्या क्लेम लाईन आम्ही धरतो, पण हे युनिलॅटरली तुम्ही अपसेट करायचं नाही.
हम्म, हम्म.
पण ते चालू राहिलं. त्यानंतर असं काही झालं नाही की अपसेट करायचा चान्स मिळाला. त्याच्या आधी
हम्म, हम्म.
एक समदुरांगचू व्हॅली म्हणून आहे, जे एकोणीसशे बासष्ट मध्ये जो एरिया होता धो धोलापोस, हातुंगरी आणि जिमिथांग एरिया, तिथेच एक समदुरांगची व्हॅली, तिथे त्यांनी सैन्य आणलं होतं चीनीने, आणि आपण त्यांना स्ट्रॉंग रिप्लाय देतो.
हम्म.
तेव्हा जनरल सुंदर जे चीफ होते, आपण हेलिकॉप्टरने आपलं सैन्य मूव्ह केलं आणि चांगल्या स्ट्रॅटेजिक पोझिशन ऑक्युपाय केलं. आणि त्यामुळे काय झालं, चिनी चिन्यांना असा चान्स मिळाला नाही पुढे काही, जसं तुम्ही म्हणता तुमच्या भाषेत कुरापत करायचं, आणि त्यांना म्हणजे सांगायचंच म्हणजे मागं जावं लागलं.
हम्म.
त्याच्या आधी नथुला झालं ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, ते आलं. आणि त्याच्यानंतर अशा ज्या गोष्टी आहेत त्या Galwan valley, Chumar area, Fishtails area, अशा सगळ्या भाग भागांमध्ये हे घुसपैठ म्हणता येत नाही, पण ते त्यांच्या क्लेम लाईनपर्यंत पेट्रोलिंग करायचे, आपण आपल्या क्लेम लाईनपर्यंत पेट्रोल करायचे. पण फेस ऑफ फक्त मॅक्सिमम फेस ऑफ जे झाले त्या गलवान एरियामध्ये झाले आहे, आणि पण ते तात्पुरतं होऊन लगेच मिटले गेले आहे. आणि लास्ट फेस ऑफ जो सगळ्यात मोठा झाला ते तुम्हाला माहित आहे की डोकलाममध्ये झाला होता, तो जवळपास त्र्याहत्तर दिवस चालला माझ्या हिशोबाप्रमाणे.
हम्म.
आणि नंतर मग इथे काय झालं की शेवटी असं वाटलं की आपले मीडिया, इंटरनॅशनल मीडिया, की चीनला पिछाट करावी लागली, आणि त्यामुळे मला वाटतं थोडासा तरी चीन दुखावला असेल तिथे. आता सध्या गलवानचं महत्व काराकोरम सांगितलं आणि डोकलामुळे काय झालं ते सांगितलं, आणि त्यामुळे कदाचित चीनला दाखवायचं असेल की त्यांची ताकद काय आहे.
मात्र निंभोरकर सर, जसं आपण सगळ्यांनाच माहिती आहे खरं तर की एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली जीवितहानी झाली होती आणि त्याच्यानंतर आजपर्यंत जवळपास आपण जर पाहिलं तर साडेचार दशकानंतर पुन्हा एकदा ही मोठी घटना घडलेली आहे. म्हणजे इतके दिवस गेल्या चार पाच वर्षांपासून खरं तर चीन छोट्या मोठ्या कुरापती करत होतं, मात्र एवढी मोठी कुरापत एकतर जगामध्ये कोरोनाचं संकट, अनेक देशांनी चीनवर रोष सुद्धा धरलेला आहे की कोरोना व्हायरस नसून हे चीन व्हायरस असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे आणि आता चीननं भारतासोबत अशा पद्धतीनं कुरापती करणं म्हणजे खरोखर चीन हा दगाबाजच म्हणावा लागेल का?
असं आहे की प्रत्येक देश आपले नॅशनल इंटरेस्ट पाहत असतो आणि आपण जसं चीनने सांगितलं हे जे झालेलं आहे गलवान खोऱ्यामध्ये ते लोकल लेवलवर पाहायला पाहिजे. पण आपण असं लक्षात घ्यायला पाहिजे की चीन जे काय करतं ते पूर्व नियोजित सूत्रानुसार काम करतं, त्यांचं ठरलेलं असतं. असं नाही की लोकल लेवलवर करतील.
हम्म.
त्यांच्या राईट म्हणजे एकदम वरूनपासून खालीपर्यंत ऑर्डर्स येतात. त्यांच्या प्रत्येक रेजिम बटालियनमध्ये एक पॉलिटिकल कॉमिसार असतो, त्याला ऑर्डर्स मिळाले असतात. त्यामुळे असं म्हणेल की हे तुम्ही लोकल लेवलवर ठरवा असं उचित होणार नाही. आणि हे चीननी केलं ते मला वाटतं गंभीर बाब आहे आणि असं करायला नको होतं. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे की हे खूप दिवसानंतर म्हणजे आपलं जवळपास म्हटलं समजा
साडेचार दशकानंतर, पंच्याहत्तर नंतर आता पुन्हा एकदा एवढी मोठी घटना.
तर बरेच दिवस झाले आणि त्यामुळे त्यांनी करायला नको. पण असं आहे की हे हेच वन ऑफ नाही. इथे फक्त काय झालं की ते कॅज्युअलिटीज झाले. जर कॅज्युअलिटी नसत्या तर हे एक फेस ऑफच झालं असतं. जसं डोकलामध्ये पण भरपूर आले होते, याच्या आधी पण गलवान फेस ऑफ झालेलं आहे, याच्या आधी चुमारमध्ये झालेलं आहे, हानलेमध्ये, या एरियामध्ये फेस ऑफ झालेलं आहे.
हम्म हम्म.
तर जर कॅज्युअलिटीज नसत्या झाल्या तर हे लक्षात पण नसतं आलं. आता त्यांनी का ही स्टेप का घेतली हे कळायला मार्ग, पण त्याच्या मागे जरूर त्यांचा काहीतरी सुनियो नियोजित डाव आहे. तर त्यामुळे आता पुढे काय करायचं ते आपल्याला आपले जे जे मिलिटरी अथॉरिटीज आहे, पॉलिटिकल, ते ठरवतील काय करायचं आहे.
हम्म हम्म.
पण नक्कीच की ही जी बाब आहे, चीननी जी ॲक्शन केली आहे ही गंभीर बाब आहे आणि त्याबद्दल आपण काय करायचं ते विचार करायला पाहिजे.
सर, एकतर ही सगळी आता गेल्या दोन दिवसापासूनची परिस्थिती पाहिली आणि जर खरंच युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर काय होईल?
बघा, आपण जसं मी बऱ्याच मीडियामध्ये लोक पण आपल्या व्हॉट्सॲप वगैरे सोशल मीडिया पण म्हणतात की आपण चीनला धडा शिकवायला पाहिजे, युद्धा युद्ध त्यांना त्यांच्याबरोबर युद्ध करायला पाहिजे, एकदा दाखवून दिलं पाहिजे. ह्या ह्या थोड्या रेटॉरिक्स आहे. आपण असं यामध्ये नॅशनल लेवलवर असं आपण बोलू शकत नाही. युद्ध कोणाच्याच फायद्याचं नाही आणि युद्धामध्ये दोन्ही देशांचं भरपूर नुकसान होईल. त्यामुळे ना चीन चीनला युद्ध करायला परवडेल ना आपल्याला परवडेल. पण जर झालंच झालंच तर मी इथे सांगू इच्छितो की चीननी जसं मागितलं मागे सांगितलं होतं काही दिवस आधी, मला दोन तीन महिने आधी, की भारताने एकोणीसशे बासष्ट आठवायला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
पण माझं असं म्हणणं आहे की चीनने हे पण पाहायला पाहिजे की भारत पण एकोणीसशे बासष्टचा नाही आहे.
खरंय.
एकोणीसशे बासष्ट मॅक्सिमम तीन ब्रिगेडची ॲक्शन झाली होती आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या मी इथे सगळ्यांना माहीत आहे, मी इथे सांगू इच्छित नाही की का काय झालं. तरी पण आपले जवान एकदम चांगल्या रीतीने लढले आणि चीनांना दिसलं की आपली ताकद कमी नाही. इथेच चिशूलमध्ये, त्याच्या इथे गलवानमध्ये पण पी फोर्टीनमध्ये पहिली इनिशियल ॲक्शन झाली होती आणि चिशूलमध्ये आपले एकशे चौदा लोक मारले, आपण सोडली नाही पोस्ट, मागे आलो नाही. तसंच बुमलामध्ये पण आपण पाहिले तिकडे टू डी मध्ये पण झालं होतं, अरुणाचलमध्ये.
हम्म, हम्म.
आपण आपण चांगली लढत दिली आणि इथे काय फक्त सगळे मिळून मॅक्सिमम एक डिव्हिजन म्हणजे तीन ब्रिगेडची लढाई होती. तर हे काही एक एक याच्यापेक्षा जास्त जे ट्रूप्स होते ते आपल्या कारगिल वॉरमध्ये आपण यूज केले होते.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे एकोणीसशे बासष्टचं एक स्कर्मिश होतं आणि आपण समोर असं नाही की आपली मिलिटरी चांगला लढली, जे काय होतं त्याबद्दल त्यांनी चांगली आपली वीरता दाखवून दिली. त्यामुळे चीनला माहित आहे की आपण, ते हेही माहित आहे की आपण आपण एकोणीसशे बासष्टची आर्मी नाही आहे सध्या.
अगदी खरं निंभोरकर सर, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की चीनला जरी वाटत असलं की एकोणीसशे बासष्ट मध्येच हा भारत आहे, मात्र हा भारत त्याच्या कैक पटीनं पुढे गेलेला आहे. दोन हजार वीस साल असलं तरी देखील भारताची आत्ताची परिस्थिती ही त्याही पुढची आहे. तुमचा जो एक जर पाक एल ओ सीवरचा जो अनुभव आहे तो जर विचारात घेतला तर या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीवर चीन बरोबर चालू असलेल्या युद्धाबरोबर कोणाकडे किती सैन्यदल आहे आणि जर युद्ध जर झालं तर आपण आपली विमानं किंवा त्याचबरोबर रणगाडे, जहाजं असतील या सगळ्याची तुलना केली तर कोणाचं तुल्यबळ जास्त अधिक आहे?
जे आपले जे फोर्सेस असतात आपण कमी जास्त असं म्हणू शकत नाही. सगळ्यात जास्त म्हणजे जिथे आपल्याला विजय पाहिजे असतो तर सगळ्यात मोठं प्रिन्सिपल आहे ते concentration of maximum forces or a superior forces at a any given point in time.
हम्म, हम्म.
जर त्यांच्याकडे दोन्ही डिव्हिजन असले असेल, दोन डिव्हिजन म्हणजे जवळपास पंचवीस हजार ट्रूप्स, पण ते फक्त पाचच लोक ते आणू शकत असले आणि आपल्याकडे एक ब्रिगेड असले जे तीन हजार ट्रूप्स, we are better. म्हणजे अशा व्हेरियस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे, तिथे काय कुठे आणू शकतात. आणि चीनला पण इथे पुढे त्यांनी जरी रोड बांधले आहे, रेल्वे बांधली आहे, पण सांगायला हरकत नाही की एक त्यांची आपली ब्रह्मपुत्र तिथे जे सांगपो म्हणतात ती ती आपल्या बॉर्डरला पॅरलल आहे. तर आपण बऱ्याच ठिकाणी इंटरफिअर करू शकतो.
हम्म, हम्म.
ते एक त्यांची रेल्वे आहे, तिथे पर्माफ्रॉस्ट म्हणजे परमनंट फ्रॉस्ट असतं, तिथून निघते, तर त्यांनी त्याच्यावर उपाय योजलाय, पण तरी पण तिथे काहीतरी आपण करू शकतो. तिसरी गोष्ट आहे ते तिथे त्यांचे जे विमान आहेत ते त्यांना हायर अल्टिट्यूडमधून टेक ऑफ जर करायचं असला तर लोड कमी होतं, व्हेरॅज आपली विमानं लोअर अल्टिट्यूडमध्ये होतं, आपलं लोड आपण जास्त उचलू शकतो. अशा बऱ्याचशा टेक्निकली गोष्टी आहेत की ज्यामुळे मला वाटतं की दोघांची परिस्थिती बरोबर आहे. पण जर समजा बाकीच्या ठिकाणी मिसाईल धरल्या किंवा स्ट्रॅटेजिक फोर्सेस धरले तर कदाचित आपल्याला दुसरा मार्ग शोधावा लागेल. आणि आपली नेव्ही पण काही आता कमजोर नाही, आपल्या जवळपास एकशे त्रेसष्ट वेसल्स आहेत व्हेरियस टाईपचे, आणि त्या नेव्ही आपण नाईन डिग्री चॅनल जो मलाका स्ट्रेट आहे तिथे पण आपण आपली पॉवर दाखवू शकतो, कंट्रोल करू शकतो.
हम्म, हम्म.
आणि जर का मलाका स्ट्रेट आपण कंट्रोल केलं ते चीन होणार नाही आहे, कारण की जगातलं जवळपास पंच्याहत्तर अठ्याहत्तर टक्के जे तेल आहे आणि मोस्टली ते चीनचं आहे, ते इथूनच जातं.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर जर आपला कंट्रोल असला तर त्यांची इकॉनॉमीवर नक्कीच वाईट परिणाम होईल.
अगदी बरोबर. तुम्ही आत्ता सर जो उल्लेख केला आपल्याला दुसरा मार्ग शोधावा लागेल, नेमका हा दुसरा मार्ग म्हणजे काय असू शकतो?
हे असं आहे की हे असे बरेचसे प्लॅन्स असतात प्रत्येक देशाचे. आपले नुसतं मिलिटरीली विचार करूनच भागत नाही आहे. मिलिटरी सक्षम राहील, आपले तिन्ही दल विचार करतील, आपले स्ट्रॅटेजिक फोर्सेस आहेत, जसं आपण म्हटलं no of nuclear weapon, तो जरी असला तरी आपल्याजवळ आहेत आणि त्यांनी आपल्याला जेवढी क्षती होईल त्यांनाही, म्हणजे ते म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन सारखंच आहे, तर ते आपण इक्वेशनमध्ये धरायला नको.
हम्म, हम्म.
पण जर झालंच तर ते आहेच आपल्याकडे. आणि याच्याऐवजी बऱ्याचशा गोष्टी आहेत की आपण म्हणतो इकॉनॉमिकल जे रिॲक्शन्स होतात ते आपण आता बऱ्याच वेळा मी व्हॉट्सअप वगैरे ऐकतो की आपण चिनी मा मालाचा बहिष्कार टाकला पाहिजे.
हम्म, हम्म.
मी मला आपलं चिन्यांचं जे आहे ते जे ट्रेड बॅलन्स आहे म्हणजे त्यांच्याकडे ते सिक्स्टी एट बिलियन डॉलर आहे, म्हणजे खूप जास्त नाही आहे. आणि त्यांचा जर आपण सगळं बहिष्कार केले चिन चिन्यांवर जास्त फरक पडणार नाही आहे, पण हे रेटॉरिकसाठी ठीक आहे. पण हीच गोष्ट आपण सगळ्यांबरोबर मिळून केली, वेस्टर्न युरोपियन कंट्रीज आहे, अमेरिका आहे, सगळ्यांबरोबर एकत्र झालं तर मग चिनांना खूप त्याचा त्रास होईल आणि त्याच्याबद्दल विचार करावा लागेल. मी एक एक उदाहरण देतो काय करू शकतो.
हम्म.
आणि त्यात मुख्य गोष्ट म्हणजे आपले परराष्ट्र मंत्री खूप एक्सपिरियन्स्ड आहेत, ते चीनमध्ये अँबॅसेडर पण होते, तर त्यांना बऱ्याचशा गोष्टीची कल्पना आहे आणि हे कसं निस्तारायचं पॉलिटिकल लेव्हलवर, परराष्ट्र परराष्ट्र खात्याच्या याच्यावर, ते त्यांना माहिती आहे आणि त्यावर ते तोडगा काढतील.
हम्म, हम्म.
तर माझ्या मते सध्या अशी ही आहे की त्यांनी हे जे डिप्लोमॅटिक रिलेशन्स आहेत ते वापरून याच्यावर तोडगा काढला. जसा निघाला होता, पण ते अचानक हे एस्कलेशन झालं तर त्याच्यावर परत बसून आपण काहीतरी विचार करायला पाहिजे. आणि युद्धाचा जो जो पर्याय आहे तो एकदम शेवटचा त्याला पाहिजे.
हम्म, हम्म. अ, मात्र निंभोरकर सर, अ, जसं आपण म्हणजे युद्धाचा उल्लेख केला जातोय, खरं तर दोन्ही देशांमध्ये जो करार झालेला आहे त्या करारानुसार, अ, युद्धजन्य परिस्थिती जरी आली तरी एकमेकांवर बंदुका न चालवण्याचा हा करार होता. तर ती त्या, त्या, त्या कराराला अनुसरून हे युद्ध जर आपण पाहिलं तर हे मग कशा स्वरूपाचं युद्ध पुढे होऊ शकतं? आणि, अ, अशी देखील चर्चा आहे की आपल्या काही जवानांच्या अंगावर, अ, गोळ्या, तिथून गोळ्या फायरिंग करण्यात आल्याचं सुद्धा, अ, जखमा झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. तर या सगळ्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
हे असं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी स्पेक्युलेशनच्या गोष्टी आहेत आणि जर आणि तरच्या, हे झालं की नाही, ते झालं की नाही. आपण आपले जे सैन्याकडून किंवा आपल्या गव्हर्नमेंटकडून ज्या बातम्या आहेत त्याच्यावरच विश्वास ठेवायला पाहिजे. बाकीच्या गोष्टीवर काही विश्वास ठेवायला नको. त्यांनी सांगितलं की गोळी नाही झाली तर नाही झाली, आपण दुसरे त्याच्यावर विचारच करायला नको. आणि अशाच बऱ्याचशा वेळ असं असतं की आपण आपल्या आपल्या ज्या गव्हर्नमेंटवर जे त्यांचे जे जे हे बातम्या असतात त्यावर विचार करणं, त्याच्यावरच विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
कारण की बऱ्याच वेळा असं असतं की त्यांना अशा बातम्या सांगायला पूर्णपणे ते सांगू शकत नाही, त्यामुळे आपण त्याच्या स्पेक्युलेट पण करणं बरोबर नाही आहे. तर ही ही अशी बाब आहे की आता युद्धजन्य परिस्थिती झाली, बरोबर आहे, आपले जवळपास वीस लोक या स्थितीत मरणं बरोबर नाही, खूप गंभीर, खूप दुःखाची गोष्ट आहे. पण आता ही गोष्ट होऊन गेलेली आहे.
हम्म हम्म.
तर आपण म्हटलं की नाही, आपण उत्तरच द्यायला पाहिजे, एकदम इमिजिएटली काहीतरी करायला पाहिजे, हा शांतपणे बसून विचार करायचा आहे. असं नाही की एकदम घेतली लाठी आणि मारले, असं असं नाही आहे. तसं मी म्हटलं की बरेचसे पर्याय आहेत, त्या पर्यायाचा विचार करायला पाहिजे. आणि मला वाटतं आता जी बैठक चालू आहे दिल्लीमध्ये, हे असेच पर्याय शोधायचे आणि काय करायचं, पुढचा मार्ग काय ठरवायचा हे राहील. पण मी अजून एक निक्षून सांगतो, म्हणजे नेहमी परत परत मी सांगतोय की भारत, भारतीय सेना, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे सगळे तयार आहेत आणि भारताचं रक्षण करायसाठी तत्पर आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे देशाला असं कधीच वाटायला नको की आपण कुठेतरी वीक आहे. आपण बिलकुल वीक नाही आहे. जर गरज पडली तर आपली सेना दाखवून देईल आपलं किती सामर्थ्य आहे.
अगदी खरं आहे. म्हणजे भारतानं हे खरं तर निंबोरकर सर वारंवार दाखवून दिलेलं आहे. भारताचे तीनही दल तितकीच सक्षम आहेत. कोणताही कशाही पद्धतीचा हल्ला झाला तरी भारत त्याला ताकदीनं लढण्यासाठी सज्ज आहे. ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतो आणि लगेच परततोय. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर गलवान खोऱ्यात उसळलेल्या भारत आणि चीन या अभूतपूर्व संघर्षावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत निवृत्त lieutenant general Rajendra Nimbhorkar sir. Nimbhorkar sir, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतेय. आपण पाहिलं की चीननं कितीही कुरघोड्या केल्या तरी भारत काही त्यांना घाबरणार नाही आणि भारत ताकदीनिशी त्यांना प्रत्येक वेळेस उत्तर देत आलेला आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या वारंवार भेटी झाल्या होत्या. या भेटीमधून अनेक चर्चा देखील झाल्या होत्या. शांततेच्या मार्गात सगळे प्रश्न सोडवण्याचे मुद्दे आले. जवळपास दोन हजार चौदा पासून अठरा वेळा तरी दोघांच्या भेटी झाल्या आहेत. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच वेळा चीनला जाऊन आलेले आहेत. मग तरी देखील हे हा वाद, हे युद्ध समोर का येत आहे? मग ही भेट अयशस्वी ठरतीये का असंच आता म्हणावं लागेल?
सी पॉलिटिकल राजनैतिक लेवलवर बघायचं म्हटलं तर आपण मुद्दा सोडून देऊ, त्याचं अनालिसिस करणं वेगळ्या दिशेने जाईल. पण चीनची परिस्थिती आपण लक्षात घ्यायला पाहिजे. सध्या चीनची परिस्थिती काय, त्यांची परिस्थिती एवढी चांगली नाही आहे. त्यांच्या अंतर्गत मामले आहेत. आता हे कोरोनामुळे जवळपास त्यांचे दोनशे चाळीस मिलियन लोक म्हणजे चोवीस कोटी लोक अफेक्टेड झालेले आहे आणि त्यापैकी ऐंशी ते नव्वद मिलियन म्हणजे अबाउट आठ नऊ कोटी जॉबलेस आहेत. आणि त्यांच्या जर परदेशातले गुंतवणूक भेटले, आफ्रिकामधले आफ्रिकामधले त्यांनी दिलेले पैसे एकशे त्रेचाळीस बिलियन डॉलर्स ते आफ्रिकन देशमध्ये आम्ही तुम्हाला वापस देऊ शकत नाही.
आणि त्यांचं ऑइल ऑइलवर त्यांची इकॉनॉमी पूर्ण डिपेंड आहे. तर ऑइलचा पण आता प्रॉब्लेम व्हायला लागला थोडासा. तर मग एवढी त्यांची कंडिशन बरोबर नाही. तायवान एक वेगळाच मुद्दा आहे. साऊथ चायना सीमध्ये त्यांचे व्हिएतनाम, फिलिपिन्स बरोबर संबंध बरोबर नाही आहे. तर त्यामुळे त्यांनी हा पवित्रा उच उचलला असेल. आणि राजनीतिक हे ज्या भेटीगाठी झाल्या त्या यशस्वी आहे की नाही त्याच्यावर मी सध्या काही भाष्य करणार नाही, कारण की जे झालं ते मला वाटतं अनफॉर्च्युनेट आहे, हे असं व्हायला नको होतं. आणि मला वाटतं याच्यावर तोडगा निघाला असता, पण शेवटी काय झालं कसं झालं तर ते काही म्हणजे आपण बघतोय की सगळ्या दो दोघांचे कॅज्युअलिटी झाल्या, हे व्हायला नको होतं. पण मला वाटतं याच्यावर अजूनही शांती मार्ग काढण्याचाच एक पर्याय आहे.
हम्म, हम्म.
मला नक्की विश्वास वाटतो की बाकीचे देश पण आपल्याला यामध्ये सपोर्ट करतील आणि शांतीतनं तोडगा निघेल. आणि हे डिप्लोमॅटिक रिलेशन करणं जरूरी आहे. आणि जसं आधी पण मी म्हटलं, जर नाही निघाला तर बाकीचे पर्याय आहेत.
हम्म, हम्म.
मगाशी आपण जे बोललो आपण मोकळे आहे आणि आपण कोणत्याच बाबतीत सैनिकी ताकदमध्ये कमी नाही आहे. आणि जसं सांगितलं की त्याची अंडरबेली, चीनची अंडरबेली पण आपल्या हातात ऑइल जे आहे ते आपण आपली नेव्ही सक्षम आहे आणि त्या बऱ्याचशा गोष्टी काही करू शकतात.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मी खोलात जाण्याची गरज नाही आहे. पण आप हे सांगायचं म्हणजे आपण जर द्यायचं प्रत्युत्तर द्यायची गरज आलीच तर आपण सक्षम आहे आणि ते चीनला पण माहिती.
अगदी खरं आहे सर, धन्यवाद. खरं तर वेळ खूप कमी आहे, मात्र तुम्ही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडलेले आहेत आणि न्यूज एटीन लोकमतला तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आपल्यासोबत होते निवृत्त लेफ्टनंट जनरल Rajendra Nimbhorkar. तर आपण जसं निंभोरकर सर सुद्धा म्हणाले की जर चीनने या कुरापती चालूच ठेवल्या तर भारतही गप्प बसणार नाही, भारत जशास तसंच उत्तर देईल. त्यामुळे चीननं स्वतःहून सैन्य मागे घ्यावं आणि सीमेवरचे जे आता असे वाद सुरू आहेत, जी युद्धजन्य परिस्थिती चीन सुरू करते निर्माण करण्याचा, ती कुठेतरी शांत करावी यासाठी भारत कायम आग्रही आहे. या सगळ्या चर्चेनंतर या शोमध्ये, या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.